नमस्कार. खाजगी संस्थेतील अतिरिक्त झालेले शिक्षक शाळेमध्ये रुजू करून न घेतल्यामुळे काय कार्यवाही होऊ शकते त्याचा लेखी पुरावा पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जिल्हा परिषदांमध्ये अतिरिक्त झालेले शिक्षक हे जर सामावून घेतले नाही संस्थेमध्ये किंवा त्या शाळेच्या मुख्याध्यापकांनी तर काय कार्यवाही होऊ शकते याचा लेखी पुरावा या पत्राद्वारे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, चला तर मग जाणून घेऊया. सर्व जिल्हा परिषदांमध्ये बिंदू नामावली अद्ययावतीकरणाचं कार्यशाळा आयोजित केलेल्या आहेत. त्याबाबत आयुक्तांनी या ठिकाणी पत्र देऊन कार्यशाळेचं नियोजन सगळं केलेलं आहे. त्याचबरोबर संस्थेमध्ये अतिरिक्त झालेले शिक्षक हे संस्थेमध्ये सामावून घेण्यासंदर्भात त्यांनी यादी प्रसिद्ध केलेली आहे. ज्या संस्था किंवा मुख्याध्यापकांनी हे शिक्षक अतिरिक्त झालेले शिक्षक सामावून घेतले नाही त्यांच्यावर काय कार्यवाही होऊ शकते याचं बघा उत्तम उदाहरण किंवा लेखी पुरावा हा आता आपल्यासमोर आहे. पटकन आपण या ठिकाणी बघा, शिक्षण विभाग जिल्हा परिषद बुलढाणा आपल्यासमोर 19/12/2018 हे पत्र आहे. कोणी काढलेलं आहे? शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद बुलढाणा यांनी हे काढलेलं आहे. आणि पत्राचा विषय बघा, समायोजन झालेल्या सहाय्यक शिक्षकांना रुजू करून न घेण्याबाबत, म्हणजे रुजू करून घेतलं नाही म्हणून हे पत्र काढलेलं आहे. आणि कोणी कोणी घेतले नाही असे एकूण 22 मुख्याध्यापक आहेत, त्यांची नावं आता आपल्याला स्क्रीनवर या ठिकाणी दिसत आहेत. संदर्भ वापरायला मान्य कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन यांचं पत्र वापरायला संदर्भासाठी. आणि काय म्हटलंय बघा या ठिकाणी, काय कार्यवाही होऊ शकते किंवा काय त्यांनी केलंय. उपरोक्त संदर्भ विषयाच्या अनुषंगाने आपणास सूचित करण्यात येते की 2017-18 व 18-19च्या संच मान्यतेनुसार खाजगी अनुदानित शाळेमधील अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन या कार्यालयामार्फत 27/11/2018 रोजी जिल्ह्यातील रिक्त पदावर करण्यात आले आहे. 27/11/2018 रोजी. परंतु आपल्या संस्था शाळेने अतिरिक्त शिक्षकांना रुजू करून न घेतल्याबाबत संबंधित शिक्षकांचे तक्रार अर्ज कार्यालयास प्राप्त झाले आहेत. ते शिक्षकांनी तक्रार अर्ज या ठिकाणी केलेले आहेत. बघा, आपल्या संस्था शाळेने संबंधित अतिरिक्त शिक्षकांना रुजू करून न घेतल्यामुळे आपल्या संस्था किंवा शाळेतील बघा या ठिकाणी रिक्त पद व्यपगत का करू नये, म्हणजे ते रद्द का करू नये असा स्पष्ट खुलासा तात्काळ कार्यालयास याबाबत स्पष्ट खुलासा तात्काळ कार्यालयास सादर करण्यास सांगितलेलं आहे. म्हणजे पुढील कार्यवाहीसाठी या ठिकाणी त्यांना खुलासा करण्यासाठी एकदा संधी दिलेली आहे. नाहीतर बघा व्यपगत का करू नये असा या ठिकाणी स्पष्ट त्यांनी लेखी आदेश.